गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझे सद्गुरु सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज जोपर्यंत प्राण या शरीरात शिल्लक आहे तोपर्यंत आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी कार्य करत होते. हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, माझ्या डोळ्यांनी बघितलंय. त्यांचे हात थरथर करायचे, बोलताना बोलताना तोल जायचा, आणि तरीही शेवटचं कीर्तन त्यांनी 2010 मध्ये केलं, डिसेंबर 2010 दत्त जयंतीला. आणि तेव्हाच माझा मेडिकल कॅम्प होता सांगवीला, आणि मी स्वामीजींना सांगितलं की स्वामीजी आता तुम्ही उभं राहून नाही बोललं पाहिजे, तुम्ही उभं राहून तुमचा तोल जातो, मध्ये मध्ये घशाला कोरड पडते, मध्ये मध्ये पाणी प्यावं लागतं. कीर्तनाच्या माध्यमातून शेवटचा श्वास असेपर्यंत जनजागृती मी करत राहणार. आणि माझी अशी इच्छा आहे की माझा असा कीर्तन चालू असतानाच देहावसान व्हावं. हे स्वामीजींनी प्रत्यक्ष मला बोलून दाखवलं होतं. आणि मला काय माहिती की त्याच्या पुढच्याच एका महिन्यात स्वामीजी महासमाधी घेणार. 31 जानेवारीला स्वामीजी समाधिस्थ झाले. म्हणजे डिसेंबरमध्ये आमची ही चर्चा झाली आणि पुढच्या एकच महिन्यात स्वामीजींनी देहत्याग केला. सगुणातून निर्गुणाकडे निघून गेलेत. आयुष्यभर त्यांनी आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी कार्य केलं. मी त्यांना विचारायचो की स्वामीजी तुम्ही जसं आत्मोन्नती आणि विश्वशांती करता कार्य करतात, आता तुम्हाला कीर्तनाच्या माध्यमातून हे जमतं, माझ्यासारख्या व्यक्तीने काय केलं पाहिजे? तेव्हा तुमच्याच कृपेने मी डॉक्टर झालेलो आहे. तर स्वामीजी मला सांगायचे की आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांती, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पहिले तू आरोग्यावर फोकस कर. शरीर माध्यम खलु धर्म साधनम. आणि शरीरात जो आत्मा आहे, जे चैतन्य आहे, त्याची उन्नती झाली ना की तुला तुझा रस्ता बरोबर समजेल. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या माध्यमातून आणि ती कीर्तन सेवा आजही चालू आहे. आजही ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचा हृदयाचा प्रॉब्लेम आहे, त्यांनाही उभं राहताना त्यांचाही तोल जातो, ते आता बसून कीर्तन करतात. शेवटचा श्वास असेपर्यंत कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृतीचं त्यांचंही हे कार्य चालूच आहे. मग बापाचा वारसा पुढे चालवणं हे त्याच्या सच्छील पुत्राचं कार्य असतं. आणि गुरुने दिला आम्हाला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तोच वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. त्यांनी आत्मोन्नती आणि विश्वशांतीकडे करता शेवटच्या श्वासापर्यंत कार्य केलं. आपण आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांती करता कार्य करत आहोत. आणि याला एक प्लॅटफॉर्म निर्माण व्हावा, एक संघ निर्माण व्हावा म्हणून मग ते केअरवेल हॉस्पिटलचा संघ असेल, संजीवनी हॉस्पिटलचा संघ असेल, सूर्या हॉस्पिटलचा संघ असेल, मॅक्स केअरचा संघ असेल, गेटवेलचा संघ असेल, या सर्व संघांना एकत्र करून त्याला एक प्लॅटफॉर्मला, त्या प्लॅटफॉर्मला एक नाव दिलं आणि त्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे मदत फाउंडेशन चाकण. काय कार्य करतं? आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांती करता कार्य करतं. शरीर माध्यम खलु धर्म साधनम. जर तुम्हाला धर्माचं कार्य करायचं असेल तर तुम्हाला तुमचं शरीर सुदृढ ठेवलं पाहिजे. शरीर जर रोगट असेल, शरीराला काही व्याधी असतील तर तुम्ही धर्माचं कार्य करू शकत नाहीत. आणि म्हणून कुठल्याही संघ तयार होण्याकरता, त्याचा प्लॅटफॉर्म तयार होण्याकरता एक आयडिओलॉजी असते. काय आहे हे, कशासाठी आहे हे, याचा उद्देश काय आहे आणि त्या उद्देशाप्रती आपण समर्पित असणं अपेक्षित असतं. त्या उद्देशाप्रती मदत फाउंडेशनची काही घेणं देणं नाहीये आपल्याला. आपल्याला काय आहे, मदत फाउंडेशनचे जे उद्दिष्ट आहेत, आरोग्य, आत्मोन्नती, विश्वशांती याच्यासाठी कार्य करायचे. जे मदत फाउंडेशनने ध्येय आणि उद्दिष्ट टाकून दिलेले आहेत, हा संघ आहे. आणि गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, बुद्धम शरणम गच्छामी. बुद्धम शरणम गच्छामी म्हणजे काय, की बुद्ध व्यक्तीला म्हणजे जो एनलाइटन्ड आहे त्याला शरण गेलं पाहिजे, त्याला शरण गेलं पाहिजे. सच्चिदानंद स्वामीजी, रंगनाथ महाराज, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली यांच्या रूपाने आपल्या सर्वांच्या आयुष्यात एनलाइटन्ड म्हणजे आत्मसाक्षात्कारी व्यक्तीचा आविर्भाव झालेला आहे. आणि यांना शरण जाऊन आपण काय म्हटलं पाहिजे, बुद्धम शरणम गच्छामी. इथं बुद्ध म्हणजे गौतम बुद्ध नाही, बुद्ध म्हणजे काय, एनलाइटन्ड आत्मसाक्षात्कारी व्यक्ती जो बुद्धत्वाला पोहोचलेला आहे, अशी व्यक्ती. मग अशा खूप व्यक्ती आहेत. ज्ञानेश्वर माऊली आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत आळंदीचे, बंडोबा महाराज होते, केरोबा महाराज होते, सच्चिदानंद स्वामीजी, रंगनाथ महाराज होते. अख्खी गुरु परंपरा होती. आणि महाराष्ट्र ही तर साधू संतांची खान आहे. गाडगे बाबा होते, तुकोबाराय होते, एकनाथ महाराज होते. आता जो लाईव्ह मास्टर आहे, जो आपल्या या जीवनात अस्तित्वात आहे, त्याला आपण शरण गेलं पाहिजे. त्याला म्हणायचं बुद्धम शरणम गच्छामी. हा पहिला नियम बुद्धांनी सांगितला होता. दुसरा नियम त्यांनी सांगितला होता काय? धम्मम शरणम गच्छामी. धम्म म्हणजे काय? धर्म. धर्म म्हणजे अधर्म नव्हे, अधर्माच्या विरुद्ध धर्म. धर्म म्हणजे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंद. आणि जगात फक्त एकच धर्म आहे, तो म्हणजे माणुसकीचा धर्म. Humanity is the only religion and breath is the only prayer. श्वास हीच तुमची प्रार्थना आणि माणुसकी हाच तुमचा धर्म. आणि आपण काय करतो? हा हिंदू, हा मुसलमान, हा सिख, हा ईसाई, ही स्त्री, हा पुरुष, हा काळा, हा गोरा, आणि याचे जगात सगळीकडे भांडणं चालू आहेत, भांडणं चालू आहेत, युद्ध होतात, अण्वस्त्रांचा वापर केला जातो. आणि आता तर जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. आणि आत्ता खरं या विश्वशांतीची आवश्यकता आहे. आणि आपल्या माध्यमातून आपण जे कार्य आपल्या सद्गुरूंनी केलं कीर्तनाच्या माध्यमातून, आपल्याला कीर्तन जरी येत नसलं तरी आता ही काळाची गरज आहे, जगाची आवश्यकता आहे. विश्वशांतीसाठी आपल्याला जे जमतं त्या पद्धतीने आपण प्रयत्न केला पाहिजे. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, आणि तिसरं काय आहे? संघम शरणम गच्छामी. जो संघ आहे आपला, अखिल भारतीय सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज गुरुदास मंडळ, हा स्वामीजी रंगनाथ महाराजांनी स्थापन केलेला संघ आहे. आणि या संघाच्या आयडिओलॉजीला आपण समर्पित असलं पाहिजे. हे समर्पण आवश्यक आहे. भले नाव काही असेल, पण त्या संघाला, त्या ग्रुपला, त्या ग्रुपच्या आयडिओलॉजीला समर्पित असलं पाहिजे. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. हे तीन जे ब्रीद वाक्य गौतम बुद्धांनी सांगितले. गौतम बुद्धांचं जीवन हेच होतं. विश्वशांती करता त्यांनी विश्वशांतीचा प्रचार आणि प्रसार केला आणि अनेक लोकांना आत्मोन्नत केलं. त्यांचे अनेक शिष्य आत्मोन्नत झाले. ते ज्या गावात जायचे प्रवचनाला किंवा कीर्तनाला, प्रवचनाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या डिस्कोर्सच्या माध्यमातून ते जे रिट्रीट अरेंज करायचे, आज ह्या गावात, उद्या त्या गावात, आणि असं गावोगाव फिरून लोकांमध्ये त्यांनी जनजागृती केली. कशाच्या प्रती? धम्मम शरणम गच्छामी. अरे नीतीने आणि धर्माने वागा. नीतीने आणि धर्माने वागा म्हणजे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने युक्त जीवन जगा.
संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा सुटका असू द्यावा. पण त्यांच्या सोबत दोन प्रकारचे लोक होते, काही संसारी पण लोक होते आणि काही वैरागी पण लोक होते, जे सर्व संघ परित्याग करून त्या संघाला समर्पित झालेले होते. आणि बऱ्याच लोकांना त्यांच्याकडे बघून, त्यांचे ते गेरुवे वस्त्र आणि त्यांचं ते चेहऱ्यावरचं तेज बघून अनेकांना वाटायचं की आपण यांच्या संघात काय व्हावं, सम्मिलित व्हावं. आणि असाच एक गावात त्यांचा जो काही सत्संग सोहळा अरेंज केलेला होता, त्या गावातला एक सच्छील ब्राह्मण होता, नॉर्मल ब्राह्मण, वय साधारण एक 55 वगैरे, आणि तो आत्मज्ञानी होता तसा, त्याला भगवंताच्या प्रती प्रेम होतं आणि चांगलं कुटुंब होतं, दोन मोठे मोठे मुलं, सुना, सगळं काही आनंदी आनंद होता. आणि त्याला असं वाटलं काय की आपण गौतम बुद्धांच्या संघामध्ये सम्मिलित व्हावं, म्हणजे संन्यस्त व्हावं, हे सगळं सर्व संघ परित्याग करून जावं. त्यांनी त्याच्या मुलांना, बायकोला विचारलं, त्याचे वडील पण जिवंत होते, त्याच्या वडिलांना विचारलं की बाबा मला अशी इच्छा आहे की आता मी भगवंताच्या प्राप्तीसाठी या गौतम बुद्धांच्या संघामध्ये स्वतःला समर्पित करून टाकतो. सगळ्यांचाच विरोध होता, अरे चांगला चांगला संसार आहे, कशाला जातो आणि तुझा हा निर्णय योग्य नाही. पण त्याच्या अंतःकरणात वैराग्य होतं या सगळ्याच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत वैराग्य होतं. आणि तो कशाचाही विचार न करता सरळ गौतम बुद्धांकडे गेला. आणि गौतम बुद्धांचा जिथं प्रवचन वगैरे चालू होतं, प्रवचनाच्या शेवटी तो गौतम बुद्धांना त्याने विचारलं की भंते, मला तुमच्या या संघामध्ये सामील करून घ्या, मी आता माझा सर्व संघ परित्याग करून, बाकीचे सगळे विषय सोडून, विषय वासनांचा त्याग करून मला तुमच्या सोबत घ्या, तुम्ही जिथं जाल तिथं मी येणार आणि तुमच्या या आयडिओलॉजीशी मी स्वतःला समर्पित करून राहणार. गौतम बुद्धांनी त्याच्याकडे बघितलं, वैराग्य तर याच्याकडे आहे पण अजून तीव्र वैराग्य नाही. ते म्हणे, गौतम बुद्धांनी त्याला सांगितलं, संघात सामील होणं एवढं सोपं वाटलं का तुला? तो म्हणे नाही, सोपं जे काय जसं काय असेल तसं, पण मला इमानदारीने वाटतं की मला तुमच्या संघामध्ये तुम्ही सामील करून घ्यावं. अरे अजून तुझी भीती गेली नाही म्हणे, तुझ्या चेहऱ्यावरची भीती गेली नाही. त्याच्या चेहऱ्यावर दिसत असणार आहे, बायकोला सोडून आलेलो आहे, पोरांना सुनांना सोडून आलेलो आहे. चेहऱ्यावरून गौतम बुद्धांनी त्याला ओळखलं की याची भीती अजून गेली नाही. तो नाही म्हणे, मला कशाची भीती, मी माझ्या बायकोला मुलांना सगळ्यांना सांगून आलेलो आहे आणि मी आता संघातच जाणार आहे. बरं, तू सगळ्यात जास्त घाबरतो कशाला म्हणे? त्याने असं डोळे बंद केले, म्हणे मी सगळ्यात जास्त भूतांना घाबरतो. कोणाला घाबरतो? भूतांना घाबरतो. म्हणजे भूत बघितलेत का कधी?
नाही बघितले नाही आहेत, पण भूतांचं खूप ऐकलेलं आहे म्हणे, मी भूतांना खूप घाबरतो. मग एक काम कर म्हणे, हे जे आपल्या या गावातलं जे स्मशान आहे ना, इथे तुला 24 तास घालवावे लागतील म्हणे, मग मी तुला संघात घेईन. परीक्षा बघा कशी असते गुरुची, परीक्षा कशी असते. आता कश्मकश कश्मकश, संकल्प विकल्प, पण त्याचा निश्चय पक्का होता. त्याला वाटलं आपण बायकोला सोडून दिलं, पोरांना सोडून दिलं, सुनांना सोडून दिलं, वडिलांना सोडून दिलं, आता आपल्याला या परीक्षेत पण उत्तीर्ण व्हायचंच. तो म्हणे ठीक आहे, चॅलेंज स्वीकारलं आणि 24 तास मी कुठे राहून दाखवतो, स्मशानात राहून दाखवतो. आता मोठं गाव होतं, त्या गावाच्या एक 5-6 किलोमीटर लांब तिकडे जसं आपलं चक्रेश्वराचं हे आहे स्मशान आहे, तसा तो तिथे गेला. तिथं स्मशान वैकुंठ भूमीमध्ये गेल्यानंतर एक तरुण पोराचा मृत्यू झालेला होता. तिथे गेल्यानंतर बघितलं की त्याचे आई वडील ते सुद्धा तरुणच होते, खूप म्हातारे नव्हते, लग्न पण झालेलं नव्हतं त्याचं, आणि खूप आक्रोश करत होते, खूप छाती पिटत होते. लग्न झालं असतं ना याचं, कसं काय झालं, असं कसं काय गेला वगैरे वगैरे. ते दुःख बघून याला खूप वाईट वाटलं, याला खूप वाईट वाटलं की अरे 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 एवढा 21-22 वर्षाचा कोवळा तरुण लग्न झालं असतं, याने तर अजून काही आयुष्याला सुरुवात पण केली नव्हती, एवढ्यातच बिचारा हा गेला. त्याला वाईट वाटलं. त्यांनी आज त्याचं काम काय होतं, फक्त ऑब्झर्व करणं, फक्त तिथं 24 तास स्मशानात काढणं, हेच त्याच्याकरता त्याचं टास्क होतं. आणि तो तिथं थांबला, एका कोपऱ्यात उभा राहून तो हे सगळं पाहत होता. ते सगळे लोक जे रडणारे होते ना, एवढे आक्रोश करत होते, 2-3 तासांनी ते निघून गेलेत. 2-3 तासांनी त्या स्मशानातून ते सगळे निघून गेलेत. तेवढ्यात दुसरं एक प्रेत आलं, ते म्हातारा बाबा होता, तो म्हातारा बाबा होता. आणि मग कोणी भरपूर लोक जमा झाले होते, कदाचित त्या तिथला पॉलिटिशियन असावा, भरपूर लोक जमा झाले होते अंत्ययात्रेला. मग काही लोक रडायचं नाटक करत होते. जे नाटक करतात ते बरोबर ओळखून येतात की साला याला काही खरं दुःख झालेलं नाहीये, हा फक्त फॉर्मॅलिटी म्हणून आलेला आहे. कोणी रडतंय, कोणी टाळ वाजवतंय, कोणी बरं झाला गेला असं काहीतरी गुपचूप गप्पा मारतंय, कोणी मोबाईलवर गप्पा मारतंय, कोणी मोबाईल बघतंय, <laughs> बरोबर की नाही? असं सगळं त्याने मिश्र दृश्य बघितलं. त्याच्यानंतरही बऱ्याच बऱ्याच 2-4 प्रेत आलेत, त्यांचंही त्याने असंच बघितलं, सगळं मिक्स, सगळं मिक्स, कोणी रडतंय, कोणी रडण्याचं फक्त नाटक करतंय. रात्र झाले, 8 वाजलेत. त्यांनी तिकडे जवळपास कुठेतरी पाणी बिणी होतं, ते पाणी पिऊन आजची रात्र तर काय उपवासच आहे बुवा, आता पोटात भूक असल्यामुळे झोपेचा तर काही प्रश्नच नव्हता, आणि भूक पण होती आणि भीती पण होती. नुसता पानांचा सळसळ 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 आवाज आला की असं असं मागे बघायचं, काहीच नव्हतं मागे.
काहीच नव्हतं मागे. राम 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 म्हणत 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 12, 12:30, 1 वाजले. घनघोर अंधार आणि बाहेर जरी चांदण्या होत्या तरी वैकुंठ स्मशानभूमीमधलं जे वातावरण असतं ना ते अर्धवट जळलेले प्रेत किंवा तिथून निघणारा तो थोडा थोडा धूर आणि त्या धुराच्या वेगवेगळ्या आकृत्या बनतात, त्याच्यामुळे ते विनाकारणच काय वाटतं, एकदम काय भीतीदायक वाटतं. आणि नुसतं सळसळ जरी झाली तरी याची काय व्हायची, याच्या हृदयाचे ठोके चुकायचे. आणि अशा पद्धतीने 2 वाजले, 3 वाजले, हळूहळू हळूहळू 4 वाजायला लागलेत आणि झुंजू मुंजू वारा सुटलं. हा जागाच, कारण काय, पोटात भूक पण आणि भीती पण, दोघांमुळे अजिबात डोळ्याचं पात सुद्धा त्याचं लवलं नाही. आणि रात्र निघाली, सकाळी 7, 7:30 वाजलेत. त्यांनी पटापट पटापट आंघोळ केली आणि गौतम बुद्धांकडे आला. गौतम बुद्धांना म्हटला, भंते झालं बाबा, तुमच्या परीक्षेत मी पास झालो म्हणे. मी 24 तास स्मशानभूमीत काढलेत. पण दिसलेत का तुला भूत? म्हणे भूत तर नाही दिसलेत, पण खूप भीती वाटली म्हणे, प्रचंड भीती वाटली, प्रचंड भीती वाटली. माझ्या आयुष्यात मी एवढा कधीच घाबरलो नव्हतो, पण केवळ आणि केवळ मला या संघात सहभागी व्हायचंय, त्याच्यामुळे मी रात्र काढली. आता काय झालं, आता गौतम बुद्ध काय म्हणतायत, बरं ठीक आहे. गौतम बुद्ध म्हणतायत बरं ठीक आहे, पण अजूनही मी तुला संघात सहभागी करणार नाही. जे बीजारोपण मला तुला करायचं होतं ते अजूनही झालेलं नाही. तुला परत एक रात्र काढायला लागेल, परत एक दिवस आणि परत एक रात्र काढायला लागेल. आता परत याला टेन्शन आलं, परत याला टेन्शन आलं की आता परत तशीच रात्र काढायची. बरं, त्याने 2-3 दिवस गॅप घेतला, 2-3 दिवस नॉर्मल झाला तो. आणि मग गौतम बुद्धांना म्हटला, हा आता तुम्ही सांगितलेलं टास्क मी परत जातो आणि परत एक 24 रात्र तिथं राहून दाखवतो. आता त्याची परत मनाची तयारी झाली आणि परत तो स्मशानात जाऊन बसला. प्रेत येत होते, प्रेत जात होते, कोणी भाषण करत होतं, कोणी भजन कीर्तन म्हणत होतं, कोणी प्रवचन देत होतं, कोणी रडत होतं, कोणी छाती पिटत होतं, कोणी डुप्लिकेटच रडत होतं, कोणी त्याच्या त्याच्या गप्पा मारत होतं. याच्यात सगळ्यात त्याचा दिवस निघून गेला, दिवस निघून गेला. रात्री 8, 8:30च्या आसपास, 8, 8:30च्या आसपास परत त्या दिवसासारखीच त्याला भूक पण लागलेली होती. जवळच कुठेतरी पाणी वगैरे पिऊन घेतलं त्याने आणि त्याने काय केलं, चला आता आजची रात्र आपल्याला अशीच काढायची आहे असं म्हणून एक एक अर्धवट जळलेलं प्रेत, लाकडं आणि ते सगळ्या तिथून निघणारा धूर त्याच्याकडे तो पाहत होता. आणि अचानक अचानक स्वप्नात असल्यासारखं त्याला भास झाला. काय भास झाला की एक तिरडी येते, एक तिरडी येते आणि त्या तिरडीवर तो स्वतःच मरून पडलेला आहे. त्या तिरडीवर तो स्वतःच मरून पडलेला आहे. त्याची बायको केस मोकळे करून बांगड्या फोडून रडतीये. त्याचे मुलं डुप्लिकेटच रडतायत, सुना डुप्लिकेटच रडतायत. त्याला स्पष्ट दिसत होते. त्याच्या वडिलांना चिंता वाटतीये. हा उठून त्या तिरडीवरून उठतोय हा आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांना त्याचं समजत नाहीये, त्याचं बोललेलं समजत नाही. कारण याचं जे शरीर होतं ते त्या तिरडीवर होतं, त्याचं शरीर तिरडीवर होतं आणि हा त्याच्या शरीराकडे, मृत शरीराकडे हा साक्षी भावाने बघत होता. त्याच्या बायकोचा विलाप, त्याच्या मुलांचं प्रॉपर्टी करता एकमेकांमधली चर्चा हा ऐकत होता. प्रॉपर्टी करता हे तुझं हे माझं, आता काही नाही, आता आपण हा वाटा पाडून घेऊ वगैरे वगैरे वगैरे. त्यांच्या मनातले भाव आणि विचार याला कळत होते. वडिलांना दुःख होत होतं, वडिलांना असं वाटत होतं की माझ्या आधी हा का गेला. बायकोला असं वाटत होतं मी आधी जायला पाहिजे होती. मुलांना मात्र वाटत होतं काय की अरे आता काय हरकत नाही, गेले तर आहेतच. दुःख होतं त्यांनाही, पण आता आपल्या प्रॉपर्टीचं पुढे काय करायचं, याच्या वाट्याला काय, त्याच्या वाट्याला काय, ती बहीण मागेल, बहीण हक्क सोडेल की नाही सोडेल, हे सगळे त्यांच्या मनातले विचार याला सगळे स्पष्ट दिसत होते, याला स्पष्ट दिसत होते. तो त्याला तिथं भाषणं वगैरे झालेत, त्याला श्रद्धांजली वाहिली गेली, त्याची अंत्येष्टी, त्याची अंत्यसंस्कार, त्याची अंत्ययात्रा तो स्वतःच बघत होता. त्याला कळत नव्हतं की स्वप्न आहे की रियालिटीमध्ये चालू आहे, हे नेमकं काय आहे. आणि तो स्पष्ट सगळं बघत होता. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा सूर्य उगवलेला होता. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा सूर्य उगवलेला होता. रात्र निघून गेली. त्याला कळत नव्हतं की खरं होतं की खोटं होतं, पण अगदी हा अनुभव त्याच्या रियालिटी मधला होता. आणि बस त्याने मनाशी खुणगाठ बांधितली, कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. मी तर निघून गेलेलो आहे, मी तर रात्री माझा स्वतःचा मृत्यू बघितलेला आहे, मृत्यू बघितलेला आहे, बायकोचा विलाप बघितलेला आहे, मुलांच्या भाव भावना बघितलेल्या आहेत, वडिलांचा शोक बघितलेला आहे. बस आता जर हे सत्य आहे तर मला पुढच्या प्रवासासाठी जे माझ्यासाठी योग्य आहे ते मला केलं पाहिजे.
धावत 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 गौतम बुद्धांकडे गेला, गौतम बुद्धांच्या चरणावर नतमस्तक झाला आणि सांगितलं की बास, आता मला माझा एकही क्षण वाया घालवायचा नाही. जोपर्यंत या शरीरात मी आहे तोपर्यंत मी तुमच्या संघाला समर्पित आहे, मी तुमच्या आयडिओलॉजीला समर्पित आहे. काल रात्री मी माझा प्रत्यक्ष या माझ्या या डोळ्यांनी माझा मृत्यू बघितला आणि आता जोपर्यंत या शरीरात प्राण शिल्लक आहे तोपर्यंत मला माझ्या या अस्तित्वाला पूर्णत्व आणायचं आहे. आणि अस्तित्वाला पूर्णत्व आणणं म्हणजे काय? मनुष्य देहाची अज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. The only purpose of man sojourn on this planet earth is to see God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता प्रयत्न मी करणार आहे असं वचन त्याने गौतम बुद्धांना दिलं. आणि गौतम बुद्धांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि गौतम बुद्धांनी सांगितलं की हा, हे झालं परिपक्व वैराग्य. परिपक्व वैराग्य याला म्हणतात खरं समर्पण. आणि जोपर्यंत असं 100% समर्पण तुम्हाला येत नाही, तुमच्या अंतकरणात वैराग्याचं बीजारोपण होत नाही, तुमच्या आयडिओलॉजीशी तुम्ही समर्पित होत नाही, नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही. आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करणे याला ह्या निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. असा निश्चय करून मला माझं स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे. मला या सुंदर शरीरात एक सुंदर आत्मा राहतो, त्या चैतन्याशी माझी गाठ पडली पाहिजे. आणि या चैतन्याला जाणून घेण्यासाठी साधना, सेवा आणि सत्संग, साधना, सेवा, सत्संग. आणि यासाठी तुम्हाला गृहत्याग करायची गरज नाही, तुम्हाला काहीही सोडायची गरज नाही. म्हणजे गौतम बुद्धांचा जो मार्ग होता ना, त्याच्यापेक्षाही सोपा मार्ग सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आपल्याला दाखवतायत. आणि ते काय म्हणतात? संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. या ज्ञानाच्या प्रती सजग राहून पूर्ण समर्पण. आपण फक्त म्हणायचं नाही की तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा, असं आपण फक्त म्हणतो. आणि कृती मात्र आपली कशी असते? स्वार्थ. स्वार्थाच्या बाजारात किती पामरे रडतात, त्यांना मोद कसा मिळतो, सोडूनही स्वार्था तो जातो. अशा स्वार्थाला सोडून आपल्याला एक ना एक दिवस जायचंच आहे. आणि म्हणून सजग राहून भौतिक नियमांचं पालन करून योग्य काय अयोग्य काय सद सद विवेक बुद्धीचा अवलंब करून असं सात्विक वैराग्य तुमच्या अंतःकरणात प्रकट व्हावं या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.